शेतकरी बंधूंनो नमस्कार. कन्नडमध्ये दाभड येथे आपण आलेलो आहोत. या प्लॉटवर आपण पूर्ण चक्कर मारून घेतला आहे. प्लॉटवर पाहिलं तर 10-20% सडा आहे. आता सडा आहे पण मग काय होतंय, अजून प्रादुर्भाव वाढणार आहे का? याला आपण औषध दिलेलं आहे. प्लॉटमध्ये प्रादुर्भाव किती टक्के आहे हे ओळखण्यासाठी आम्ही काय केलं, एक बेट उपटून घेतलं. आता आपण पाहतोय फक्त करपा आहे. आता या प्लॉटमध्ये काय करतो आपण, एक बेट उपटून पाहतो, कारण आपल्याला कळलं पाहिजे का पुढे बुरशी किती टक्के प्रादुर्भाव आहे. तर यामध्ये आपण पाहिलं तर ही जी अद्रक आहे तर वरून पण चांगली आहे, स्टंप पण चांगली आहे, पण नंतर शंका अशी आली सड कशी ओळखायची. आता हे जे आहे लालचट जे स्टंप दिसत आहे याला बुरशीची लागण नाही आहे, पण याच्याच बाजूला पाहिलं हे स्टंप पूर्ण तपकिरी झाले. तपकिरी झाल्यामुळे याच्यावर सड येणार आहे. हे बघा, याच्यावर पण स्टंप सावळे पडले, त्याच्यामुळं काय आहे याच्यावर अजून बुरशीचा प्रादुर्भाव आहे आणि सड सुद्धा निश्चितच एवढ्या हिरव्यागार प्लॉटमध्ये अजून सुद्धा सड वाढणार आहे. आता यामध्ये सुद्धा आपण पाहतोय ज्याचे स्टंप लाल आहे त्याच्यावर बुरशीची लागण नाही आणि ज्याचे स्टंप असे तपकिरी झालेले त्याच्यावर लागण असते. त्यामुळं या टायमाला बरेचसे शेतकरी म्हणतात आपल्या याच्यात सडच नाही, त्यामुळं काहीच नाही सोडत आणि शांत बसतात. त्यांनी सुद्धा वेळेवर असं निरीक्षण करायचं आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये सड आहे का हे ओळखायचं आहे. अजून बी आपण एक चांगला बेट उपटून पाहू, त्याच्यावर तुम्हाला चांगलं लक्षात येईल. आता बघा, हे जे बेट आहे तो उपटला. आता या बेटामध्ये बुरशीची लागण नाही, त्यामुळे काय होतंय, जे बेट आहे ज्या प्लॉटमध्ये सडीचं प्रमाण नाही आहे किंवा ज्याची लागण झालेली नाही बुरशी, त्याचे बेट असे असतात. हे बघा, पूर्ण स्टंप हे लालचट आहे, म्हणजे याला अजून 15-20 दिवस तरी धोका नाही, म्हणजे याच्यामध्ये सड येणार नाही. पण पोषक वातावरण असलं, बाकीची बुरशी जर वाढत गेली, जर समजा ही जी बुरशी आहे, आता या ठिकाणी आपण 10 फुटावर हा बेट उपटून पाहिला, ही बुरशी वाढत जाणार याला जर कंट्रोल केलं नाही तर. त्यामुळे आता हा निरोगी बेट आहे, ही माल आपला कसा टिकल याच्यावर शेतकऱ्यांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. वेळेवर जे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य जे अनुभवी तज्ज्ञ आहेत त्यांचाच सल्ला घ्यायचा, नाही तर काय मार्केटमध्ये खूप काही चर्चा चालू आहे, लोक काही पण आणताय, इतके हानिकारक ॲसिड आणून सोडताय, त्याच्यामुळं जमिनी खराब होत आहे. जमीन आपल्याला वर्षानुवर्ष उत्पादन देईल, त्यामुळं मातीचं आरोग्य कसं राहील ते सुद्धा जपायचं आहे. नाही तर आपल्या प्लॉटमध्ये आज सड आले, यांना ते सांगितलं त्यांना ते सांगितलं, सोडून काही फायदा नाही. योग्य जे आहे आपल्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव कशाचा आहे, किती टक्के प्रमाण प्रादुर्भाव आहे, त्या पद्धतीने योग्य जे औषध आहे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन घ्यायचा आहे. धन्यवाद.